मंडळी, हे बटाट्याचे वेफर्स ना फक्त पाच मिनिटात तयार होतात. आवाजावरून तुम्हाला अंदाज आला असेल, अगदी परफेक्ट असे बटाट्याचे वेफर्स, ते देखील वेफर्स न शिजवता न सुकवता. आज आपण नवरात्र विशेष उपवासासाठी चार वेगळे पदार्थ बघणार आहोत, जे एकदा बनवून संपूर्ण नवरात्र तुम्ही खाऊ शकता. जराही साखर, तूप, ड्रायफ्रूट्स न वापरता पौष्टिक असे हे शेंगदाण्याचे लाडू आणि त्यासोबत चिवडा देखील. हे चारही पदार्थ एकदा बनवून ठेवाल तर वेगळे असे पदार्थ बनवण्याची गरज नाही. मग चला बनवूया नवरात्र विशेष उपवासाचे पटकन तयार होणारे हे चारही पदार्थ. सुरुवातीला बनवायचे आहे शेंगदाण्याचे लाडू. त्यासाठी मी एक कप शेंगदाणे घेतले. भाजण्यापूर्वी ते आधी स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. त्यामध्ये काही खराब शेंगदाणे असतात, त्यामुळे लाडू जर जास्त दिवस ठेवाल तर त्याला खवटपणा येतो. मध्यम आचेवर शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, पण फार काळसर होईपर्यंत भाजायचे नाही. हलकीशी साल निघते आहे तोपर्यंत भाजून ते पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि नंतर शेंगदाण्याची साल काढून घ्यायची. हलकीशी शेंगदाण्याची साल काढून घेतल्यानंतर लगेच सगळे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवर हे एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं. मिक्सरवरनं फिरवताना फार बारीक पावडर करायची नाही, थोडंसं रवाळच हे मिश्रण ठेवायचं. हे बघा, इतपत हे जाडसर आहे. लगेचच यामध्ये एक कप गूळ घालायचा. जेवढे शेंगदाणे तेवढाच गूळ इथे मी वापरला. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्तही करू शकता. गूळ घातल्यानंतर अवघं एक ते दोन सेकंद मिक्सरवरनं फिरवून घेतलं म्हणजे गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण चांगलं एकजीव होतं आणि लाडू पटकन बांधले जातात. त्यासाठी वेगळं तूप घालण्याची अजिबात गरज पडत नाही. सगळ्यात शेवटी एक चमचा सुंठ वेलची पावडर घालून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जरासुद्धा तेल किंवा तुपाचा वापर करण्याची अजिबात गरज नाही, कारण शेंगदाण्यामध्ये तेल असतं. गूळ आणि शेंगदाणे मिक्सरवरनं फिरवून घेतले म्हणजे हे मिश्रण छान एकजीव होतं आणि लगेचच लाडू वळायचे. लहान मोठे ज्या आकारात तुम्हाला लाडू हवेत. लाडू बनवताना गूळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण सम ठेवायचं आहे आणि मिक्सरवरनं फिरवताना देखील खूप बारीक पावडर करायची नाही, थोडेसे जाडसरच शेंगदाणे ठेवायचे, म्हणजे लाडू खाताना शेंगदाण्याचे दाणे दाताखाली आले की ते खायला चांगले लागतात. पोटभरीचा पौष्टिक असा हा पदार्थ जो बनवायला खरंच खूप सोपा आहे. नवशिके काय लहान मुलंसुद्धा अगदी पटकन बनवतील. नऊ दिवस उपवासासाठी वेगवेगळे पदार्थ काय बनवायचे, पण त्यामध्ये असे जर लाडू एकदा बनवून ठेवलेले असतील तर आयत्या वेळेस उपवासासाठी तुम्ही हे लाडू खाऊ शकता, ज्यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि कामही सोपं होईल. दुसरा पदार्थ म्हणजे बटाट्याचे वेफर्स. न शिजवता न सुकवता अगदी इन्स्टंट तयार होतात आणि महिनाभर टिकतात. बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी मी दोन किलो लाल रंगाचा बटाटा, ज्याला एल आर पोटॅटो म्हणतात, तो घेतलेला आहे. रोजच्या जेवणासाठी आपण जो बटाटा वापरतो तो आणि वेफर्ससाठीचा बटाटा यामध्ये फरक आहे. हा बटाटा तुम्हाला रिलायन्स मार्टमध्ये सहज उपलब्ध होईल. लाल रंगाचा बटाटा यामध्ये स्टार्च कमी असतं आणि शुगर देखील. ज्या व्यक्तींना डायबिटीज आहे त्यांच्या आहारामध्ये या बटाट्याचा वापर केला जातो. बटाटे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची. याची साल देखील अगदी पातळ असते, फार जाडसर नसते.
LR पोटॅटोमध्ये स्टार्च कमी असतो, त्यामुळे वेगळे असे पाण्यात ठेवण्याची अजिबात गरज नाही आणि बराच वेळ तुम्ही साल काढून हा बटाटा असाच जरी ठेवाल तरीसुद्धा तो काळसर होत नाही. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर लगेचच वाटीमध्ये अर्धा चमचा मीठ, चार ते पाच चमचे पाणी घालून मिठाचं हे पाणी तयार करून घ्यायचं. हे पाणी दीड किलो बटाट्यांसाठी वापरलेलं आहे, त्यासाठीच हे पाणी आधी तयार करून ठेवा आणि तेल देखील गरम होण्यासाठी ठेवायचं, कारण हे वेफर्स अगदी इन्स्टंट आहे, लगेच बनवायचे लगेच तळायचे. वेफर्स बनवण्यासाठी जो बटाटा घ्याल तो मोठ्या आकारातला घ्या, म्हणजे वेफर्स अगदी छान मोठे होतात. जर असं स्लायसर नसेल तर सुरीच्या साहाय्याने एकदम पातळ काप करून घ्यायचे आणि ते देखील वेफर्स तुम्ही बनवू शकता. तर हे वेफर्स बघाल अगदी पातळ झालेले आहेत. आता हे धुण्याची किंवा सुकवण्याची अजिबात गरज नाही, लगेच वेफर्स बनवायचे आणि तळायचे आहे. पण त्याआधी तेल चांगलं गरम हवं. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि लगेचच वेफर्स त्यामध्ये घालायचे आहेत. कढईमध्ये मावेल एवढेच बटाट्याचे वेफर्स एका वेळेस तळून घ्यायचे आहे. पाव चमचा मिठाचं पाणी घालायचं. वेफर्स तळतानाच त्यामध्ये मिठाचं पाणी घातलं जातं, वरतून मीठ वापरलं जात नाही कारण मिठाला पाणी सुटतं, त्यामुळे वेफर्स मऊ पडतात. आता हे वेफर्स छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. वरचे बुडबुडे जेव्हा कमी होतात अगदी छान असे हे कुरकुरीत वेफर्स तळले जातात. वेफर्सचा रंग बघा, जसे विकतचे वेफर्स मिळतात ना तसेच वेफर्स आपण घरी बनवू शकतो, ते देखील अवघ्या पाच मिनिटांमध्ये. अशाच पद्धतीने हे सगळे वेफर्स तळून घेतलेले आहेत. लगेचच त्यामध्ये अगदी थोडंसं मिठाचं पाणी घालायचं, फार जास्तही घालू नका नाहीतर वेफर्स खारट होतात. अगदी पाव चमच्यापेक्षा कमी मिठाचं पाणी घालून एका बॅचमध्ये हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. थोडे थोडे वेफर्स बनवायचे आणि लगेचच तळून घ्यायचे. अशाच पद्धतीने हे सगळे वेफर्स बनवून घेतले. थोड्या वेळ थंड झाले की लगेचच एखाद्या हवाबंद डब्यात किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून ठेवले म्हणजे ते छान कुरकुरीत राहतात. उपवासासाठी बटाट्याचे वेफर्स विकत न आणता घरीच अगदी पटकन तुम्ही बनवू शकता. लगेचच तिसरा पदार्थ बनवूया, तो म्हणजे साबुदाण्याचा चिवडा. साबुदाण्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे नायलॉन साबुदाणा वापरला जातो आणि हा पाव किलो साबुदाणा आहे. तळून घेताना तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि थोडा थोडा करून साबुदाणा तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान आतपर्यंत तळला जातो. नायलॉन साबुदाणा कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध आहे आणि अगदी काही मिनिटांमध्ये हा चिवडा तयार होतो, जो तुम्ही महिनाभर खाऊ शकता. पण तळताना तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आणि मग साबुदाणा तळून घ्यायचा, म्हणजे तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो. जर मोठ्या आचेवर साबुदाणा तळाल तर तो आतून कच्चा राहतो आणि साबुदाणा दाताला चिकटतो देखील. म्हणूनच नायलॉन साबुदाणा तळताना ही काळजी जरूर घ्या.
तेलामध्ये तळताना साबुदाणा जरी चौपट फुलत असेल पण तो व्यवस्थित आतपर्यंत तळून घेण्यासाठी कमीत कमी तीन ते चार मिनटं तरी लागतात आणि तो चांगला तळूनच घ्यायचा तरच चिवडा हा चांगला तयार होईल, नाहीतर साबुदाणा खाताना दाताला चिकटणार. अशाच पद्धतीने सगळा साबुदाणा तळून घेतल्यानंतर लगेचच शेंगदाणेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे घेतले आहेत अर्धा कप, ते तेलामध्ये छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे, फार काळसर होईपर्यंत तळायचे नाही, नाहीतर ते कडू लागतात. शेंगदाणेही तळून घेतले. लगेचच इथे मी कडीपत्ता घेतला आहे, तो आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आणि मग तळून घ्यायचा कुरकुरीत होईपर्यंत. तिखट तुम्हाला किती कमी किंवा जास्त हवं त्यानुसार इथे मिरच्या घेतल्या, तर मी इथे चार ते पाच तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील कमी आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या, त्यामध्ये जरासुद्धा ओलसरपणा राहता कामा नये. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप, बदाम, काजू, थोडेसे किसमिस तळूनही घालू शकता. तळून झाल्यानंतर सगळं साहित्य व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आणि मग ते एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये चार चमचे पिठी साखर घालून घेतली, कारण हा चिवडा थोडासा गोडसर असतो. पाव चमचा मीठ घालायचं आहे, हे सेंदा मीठ आहे जे उपवासासाठी वापरतात. मीठ आणि साखर घालताना हे सगळं साहित्य पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच घालायचं. जरासुद्धा कोमट असताना यामध्ये तुम्ही मीठ किंवा साखर घालाल तर त्याला पाणी सुटेल, चिवडा ओलसर होईल आणि तो जास्त दिवस टिकणार देखील नाही आणि नरमही होईल. आता हा चिवडा छान कुरकुरीत व्हावा, अजून चविष्ट लागावा म्हणून यामध्ये मी जे वेफर्स बनवले आहेत त्यातले थोडेसे वेफर असे बारीक करून घातले, ज्यामुळे चिवडा खायला अप्रतिम लागेल. साठवणीचा बटाट्याचा किस जर असेल तो सुद्धा तळून यामध्ये तुम्ही घालू शकता. अगदी साधा सोपा काही मिनिटात तयार होणारा हा चिवडा खायला अप्रतिम लागतो. विकतचा चिवडा आणून खाण्यापेक्षा घरीच अगदी कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारा उपवासाचा हा पदार्थ. उपवासासाठी चटपटीत हा पदार्थ बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे खलबत्त्यामध्ये कुटून हलकेसे बारीक करून घ्यायचे, पण भाजलेले नाही, साधे जिरे आहेत ते खलबत्त्यामध्ये कुटून तेलावर चांगले परतवून घेतले. लगेचच यामध्ये दीड कप खारे शेंगदाणे घेतलेले आहे, त्याची साल काढून घ्यायची. खारे शेंगदाणे वापरायचे नसतील तर साधे शेंगदाणे भाजून त्याची साल काढून सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा. दोन मिनिटं शेंगदाणे तेलावर चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणे फार वेळ परतवून घ्यायचे नाही, कारण खारे शेंगदाणे वापरलेले आहे ते आधीच भाजलेले असतात. अगदी दोन मिनिटांसाठी तेलावर चांगले परतवून घेतले. त्यानंतर गॅस बंद केला आहे. मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, यामुळे रंगही छान येतो आणि तिखटपणाही. चवीनुसार सेंदा मीठ घालायचं आहे, तर मी पाव चमचा यामध्ये सेंदा मीठ घालून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी चटपटीत हा पदार्थ तयार होतो. उपवासासाठी बनवतोय त्यामुळे यामध्ये चाट मसाला वगैरे घालायचं नाही. उपवासासाठी बनवणार नसाल तर यामध्ये काळं मीठ आणि चाट मसालासुद्धा तुम्ही घालू शकता. थोडंसं यामध्ये पिठी साखर घातली, कारण चव छान अशी गोड आणि तिखट व्हावी म्हणून. दोन चमचे पिठी साखर घालून मस्त चटपटीत असा हा उपवासाचा पदार्थ.
उपवासासाठी मसाला शेंगदाणे, उपवासाचा चिवडा, बटाट्याचे वेफर्स आणि शेंगदाण्याचे लाडू या चारही रेसिपीज बनवायला अगदी सोप्या आहे, मोजक्या साहित्यात तयार होतात. आजच्या रेसिपीज कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.